नमस्कार मंडळी, आज आपण कुंभ राशीच्या लोकांचा स्वभाव बघणार आहोत. ज्योतिषशास्त्रानुसार ज्या लोकांची राशी कुंभ असते तो समाजापेक्षा वेगळा विचार करतात. हे लोक जास्ती भावनिक असतात, तसेच इतरांपासून त्यांच्या खऱ्या भावना लपवण्यात पटाईत असतात. कुंभ हे उत्स्फूर्तता, बुद्धिमत्ता आणि स्वातंत्र्याचे प्रतीक मानले जाते. कुंभ राशीचे लोक रचनात्मक शैलीचे असतात. पुढील वाटचाल ही मागच्यापेक्षा चांगली असावी हे कुंभ राशीच्या लोकांची मानसिकता असते. शिस्तीच्या बाबतीत खूप ठाम असतात. या लोकांचा उत्साह आणि चैतन्य खूप जास्त असते. आरामदायी जीवनाकडे या लोकांचा कल असतो, त्यामुळे बऱ्यापैकी कष्टापासून दूर राहतात. पण महत्त्वाचे म्हणजे आर्थिक ओढाताण होऊ लागली की ठेविले अनंती तैसेचे राहावे असे न म्हणता अनेक उमेदीने, जिद्दीने नोकरी व्यवसायामध्ये पुरेपूर बुद्धी वापरून भरपूर कमाई करता, उन्नती साधता. कारण मुळातच सुखासीन जीवनाची आवड असते. कुंभ राशींच्या लोकांमध्ये उदासीनता ही दिसतच नाही. यांना सहसा राग येत नाही, पण यांच्या तत्वांचा कुणी अनादर केला, बुद्धिमत्तेची कुणी कुचेष्टा केली, यांच्या मनाविरुद्ध एखादी घटना झाली तर खूप दुःख होते, संतापही येतो, पण राग येत नाही. तुम्ही तुमच्या जोडीदाराच्या सौंदर्यापेक्षा त्याच्यातील बुद्धिमत्ता, विद्वत्ता यावर अधिक प्रेम करतात. आत्मविश्वास या राशीमध्ये अतिशय ठासून भरलेला असतो, त्यामुळे त्यांचे व्यक्तिगत आणि व्यावसायिक आयुष्य उत्तम राहते. या व्यक्ती बुद्धिमान असतातच, त्यामुळे लेखन, परीक्षण आणि तांत्रिकी क्षेत्रामध्ये या व्यक्तींचा बोलबाला दिसून येतो. यांच्या व्यक्तिमत्वात एक प्रकारे चमक दिसते, पण या व्यक्तींना स्वतःबद्दल काहीच जाणीव नसते. कुंभ राशीच्या व्यक्ती आपली बुद्धी नको त्या गोष्टीत खर्च करत नाहीत. एका गोष्टीवर लक्ष केंद्रित करून मग ती गोष्ट मिळवण्याच्या मागे लागतात. या व्यक्ती जितके लाजाळू असतात तितक्याच रोमॅन्टिक देखील असतात. प्रेम या भावनेवरच या व्यक्तींचे प्रेम अधिक असते. आपली सर्व संवेदनशीलता आणि काळजी प्रेमामध्ये या व्यक्ती दाखवतात, त्यामुळे या बऱ्याचदा प्रेमात धोकाही मिळतो. परफेक्ट मॅचबद्दल सांगायचे झाले तर कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी मिथुन राशीच्या व्यक्ती योग्य आहेत. दोघेही अत्यंत रोमॅन्टिक असून आयुष्य कसे जगावे या दोन व्यक्तींकडून शिकण्यासारखे आहे. या व्यक्तींना प्रेम व्यक्त करण्यासाठी शब्द, विचार आणि इतर गोष्टींची मदत लागत नाही, कारण त्यांना आपल्या जोडीदाराचे विचार त्यांच्या कृतीतून देखील समजतात. या व्यक्ती नेहमी एकमेकांपासून प्रभावित असतात. या व्यक्ती अत्यंत शांत असून विचार करणाऱ्या असतात.
या व्यक्तींप्रमाणे स्वतःवर नियंत्रण ठेवणे फारच कमी जणांना जमते. कोणतीही परिस्थिती उद्भवली तरी परिस्थितीवर मात करणे या व्यक्तींना जमते. नशिबापेक्षा कर्मावर विश्वास ठेवणे या लोकांना अधिक आवडते. कोणत्याही कपटी माणसांपासून दूर राहणे या व्यक्तींना जास्त योग्य वाटते. कोणाचेही मन दुखावणे या व्यक्तींना शक्य होत नाही. तसंच कोणी यांचे मन दुखावले तरीही त्यांना चालत नाही. या व्यक्तींना समजून घेणे तसं तर कठीण आहे, पण तरीही आपण काहीतरी वेगळं आहोत असं या व्यक्ती नेहमी दर्शवत असतात. भाग्य क्रमांक आहेत 4, 8, 12, 22 आणि 28. भाग्यशाली रंग काळा, निळा, जांभळा आणि हिरवा. भाग्यशाली दिवस मंगळवार आणि शनिवार. भाग्यशाली खडा नीलम आणि पोवाळे. कुंभ रास असणारे बॉलिवूड स्टार्स शाहिद कपूर, अभिषेक बच्चन, मधुबाला, पूजा भट्ट, उर्मिला मातोंडकर, प्रीती झिंटा, श्रुती हसन, जॅकी श्रॉफ इत्यादी बॉलिवूड स्टार्सची कुंभ रास आहे. या राशीच्या व्यक्तींना एकटेपणा जास्ती आवडतो, कारण त्यांना एकटेपणामध्ये मार्ग काढणे सोपे जाते. करिअरच्या दृष्टीने विचार करताना अध्यात्म, वकिली, राजकारण, डॉक्टरी व्यवसाय, पोलीस खाते, न्याय खाते, मेडिकल स्टोअर्स इत्यादी व्यवसायात कुंभ राशीच्या व्यक्तींना यश मिळते. या व्यक्ती प्रामुख्याने बौद्धिक क्षेत्रात रममाण होताना दिसतात. प्राध्यापक, शिक्षक, शिक्षणतज्ज्ञ या पदांवर प्रामुख्याने याच व्यक्ती आढळून येतात. वैचारिक लेखन करणारा विद्वान, ज्ञानपिपासू, प्रगल्भ बुद्धीचा लेखक, संत वाङ्मयाचे किंवा पौराणिक विषयांचे गाढे अभ्यासक, समाजाला नव्या विचारांची दिशा देणाऱ्या व्यक्ती म्हणून कुंभ राशीच्या व्यक्तीच आघाडीवर दिसून येतात. अधिकाराच्या पदावर तसेच संशोधक, वैज्ञानिक, शास्त्रज्ञ, पत्रकारिता आदी क्षेत्रात कुंभ व्यक्तीचे वर्चस्व दिसून येते.